shrirampur इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष sachin gujar यांचा आज सकाळी अपहरण करून त्यांना जबर मारहाण करण्यात आली. गुजर सात वाजण्याच्या सुमाराला मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेले होते, त्यावेळेला ही घटना घडली. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अपहरण करून मारहाण केल्याचा गंभीर आरोप गुजर यांनी केला. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडली, त्यामुळे shrirampur शहरात खळबळ उडाली.
काँग्रेसकडून उभ्या राहणाऱ्या दोन नगरसेवक पदाच्या उमेदवारांना रात्री अटक केलं जातं, त्यांना कस्टडीत टाकलं जातं, त्यांना मारहाण केल्या जाते आणि मध्यरात्री त्यांना पोलीसच त्यांच्या गाडीत बसवून हे एकदा माजी खासदार सुजय विखे पाटलांकडे घेऊन जातात, एक वेळेला राधाकृष्ण विखे पाटीलकडे घेऊन जातात आणि त्या ठिकाणी दमदाटी केल्या जाते. जसं चित्रपटामध्ये दाखवतात की डाकूच्या पुढे पेश केलं जातं, अगदी तशा पद्धतीने दोन घटना झालेल्या आहेत. आणि आजची तिसरी जी घटना आहे ही लोकशाही यांना मान्य नाही आणि ठोकशाहीच आम्ही स्वीकारणार आहोत. या दृष्टिकोनातून एकंदरीत हे महाराष्ट्राचं आणि अहिल्यानगरचं असणारे जे चित्र आहे याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो, धिक्कार करतो.